नमस्कार, माझे नाव वैष्णवी विवेक साळकर. मी 9वी या इयत्तेत शिकत आहे. दैनंदिन जीवनातील वस्तूचे महत्त्व द. भा. धामणस्कर यांनी त्यांच्या वस्तू या कवितेतून मांडले आहे. इयत्ता 10वीतील मराठीच्या पाठ्यपुस्तकात ही कविता समाविष्ट केलेली आहे. चला तर या कवितेचा सारांश आपण पाहूया. मुक्त छंदातील अभिव्यक्ती आणि भरून आलेले आकाश या काव्यसंग्रहातून संकलित केलेल्या द. भा. धामणस्कर यांच्या वस्तू या रचनेत मानवी भावनाचे साधर्म्य साधणाऱ्या वस्तूशी जिव्हाळ्याचे नाते प्रस्थापित करण्याचा भावनिक सल्ला मनाला भुरळ पाडून जातो. निर्जीव वस्तूंनाही मानवी भावना असते, ती आपण सहृदयतेने समजून घ्यायला हवी. वस्तू वापरताना त्यांचे मोल जाणावे, जपावे. वस्तूशी असलेला स्नेहसंबंध जोपासावा. त्यांचे आयुष्यही माणसासारखे संवेदनशील असते. त्यांच्याविषयी कृतज्ञता भाव जपावा, अशी शिकवण या कवितेतून दिली आहे. वस्तू कशा हाताळाव्यात व कशा जपाव्यात हे सांगताना कवी म्हणतात, कदाचित वस्तूंना प्राण नसेल, पण म्हणून त्यांना निर्जीव समजून जीव नसल्यासारखे वागवू नये. कदाचित वस्तूंना मनही नसेल, पण मन असल्यासारखे जर आपण त्या वस्तूंना वागवले तर त्या वस्तूंनाही प्रचंड आनंद होतो. खरे म्हणजे वस्तू आपल्या सेवेत रमतात, त्या आपल्या चाकर असतात, पण तरीही त्यांना समान दर्जा द्यावा. वस्तूंना वेगळी आणि स्वतंत्र खोली नको असते. फक्त त्यांना नेमलेल्या व मानलेल्या जागेवरून न हटवण्याचे आश्वासन द्या. वस्तू हाताळताना आपले घाणेरडे हात त्यांना लावू नका. वस्तूंनाही स्वच्छतेची प्रचंड आवड असते, हे हातांनीही चांगले लक्षात ठेवायला हवे. वस्तूंना जीवापाड जपावे, काळजी घ्यावी, क्वचित त्यांचे खूप लाडही करावे, कारण भविष्यकाळात याच वस्तू आपली माया, जिव्हाळा, स्नेह निरंतर जिवंत ठेवणार आहेत. माणसासारखेच वस्तूचेही आयुष्य संपते की आपण त्यांना त्यांच्या हक्काच्या जागेवरून हलवतो, तेव्हा माणसाने हे लक्षात ठेवावे की त्यांनाही कृतज्ञतापूर्वक निरोप द्यायचा असतो. हा निरोपाचा त्यांचा हक्क माणसाने कायम ठेवावा.
कवितेतून व्यक्त होणारा विचार. निर्जीव वस्तूंना मन नसते असे म्हणतो. कवींच्या मते त्यांना मन असते, भावना असते, त्या संवेदनशील असतात. त्यांच्या दर्शनाने त्या वापरण्याचे व्यक्तिमत्व लक्षात येते. म्हणून माणसाने वस्तूशी प्रेमाने, आत्मीयतेने वागले पाहिजे. आपण माणसाशी जसे वागतो तसेच वस्तूंशी वागले पाहिजे, असा महत्त्वाचा विचार या कवितेतून मांडला आहे. द. भा. धामणस्कर यांच्या वस्तू या कवितेतून निर्जीव वस्तूंमध्ये सजीवपणा दाखवण्याचा अत्यंत सुंदर आणि संवेदनशील प्रयत्न आहे. त्यांनी वस्तूंना केवळ उपयोगाच्या दृष्टीने न पाहता त्या आपल्या आयुष्यातील सहचर, साथी, जीवनाचा अविभाज्य भाग म्हणून पाहिले आहे. या कवितेची रचना मुक्तछंदातील आहे. मुक्तछंदामुळे लेखनशैली मुक्त राहते. शब्द निवडण्यावर कोणतेही बंधन येत नाही. त्यामुळे दैनंदिन व्यवहारातील भाषेमुळे या कवितेचा वाचकाशी सहज संवाद घडतो. आजच्या स्पर्धात्मक आणि भौतिकवादी युगात प्रत्येक वस्तूला फेकून देण्याची वृत्ती वाढली आहे. कवितेतील हा विचार सांगतो विचार वस्तू या उपयुक्तपलीकडे आपल्याशी जोडलेल्या असतात. जसे एखादे पेन, वही, शाळेची बॅग, घरातील जुनी खुर्ची यांचे आठवणीशी नाते असते. दहावीच्या परीक्षेच्या दिवशी अजयचे आवडते पेन हरवले. त्याच्या वडिलांनी रात्री धावत जाऊन एक पेन आणला. त्याच वर्षी तो शाळेतून पहिला आला व त्याने तो पेन फेकून देण्याऐवजी एका फ्रेममध्ये ठेवला व त्याखाली लिहिले, हे पेन आत्ता लिहित नाही, पण त्या पेनाने माझे आयुष्य लिहिले आहे. या कवितेतून कृतज्ञतेची भावना जागृत होते. रोजच्या जीवनातील वस्तूही आपल्यासाठी अविरत काम करत असतात. त्यांच्याकडे आदराने पाहणे हे माणसातील मानवतेचे लक्षण आहे. आरोग्यसेवा कर्मचारी, डॉक्टर, नर्स, रुग्णवाहिका चालक यांनी आपले आरोग्य राखण्यासाठी त्यांच्या जीवाची पर्वा न करता कोरोना काळात सेवा दिली. आजच्या काळात रियूज, रिसायकल, रिपेअर या विचारांचे महत्त्व वाढले आहे. धामणस्कर यांच्या कवितेतील विचार आपण स्वीकारल्यास वस्तू वापरून फेकण्याऐवजी त्यांचे जतन व संवर्धन करण्याची वृत्ती तयार होते. जुने स्कूल बॅग फेकून देण्याऐवजी त्यांची दुरुस्ती करून त्यांचा पुनर्वापर करणे, यामुळे बॅगेसाठी कच्चा माल व ऊर्जा वाचते आणि प्लास्टिकचा अपव्यय टाळता येतो.
माणूस तंत्रज्ञानाकडे झुकत असताना त्याला वस्तूची असलेली आत्मीयता, स्फूर्तीचे व महत्त्व लक्षात येते. या कवितेतील विचार माणसातील भावनिक, आत्मीय, संवेदनशील पैलू जागवतो. एक वृद्ध माणूस आपल्या आयुष्याच्या संध्याकाळी जेव्हा एकटेपणाच्या आणि निसंगतेच्या भावनेने ग्रासलेला असतो, तेव्हा तो आपल्या जुन्या वस्तूंमध्ये समाधान शोधतो. जसे की त्याच्या पत्नीने विणलेली शाल, एखादे जुने पत्र किंवा एखादी जुनी रेकॉर्ड प्लेअर. त्याच्यासाठी त्या वस्तू फक्त वस्तू नसतात, तर त्या त्याच्या भावनांच्या, आठवणीच्या आणि प्रेमाच्या बंधांचा भाग असतात. त्या वस्तूंशी असलेली आत्मीयता त्याला आयुष्यातील हळव्या क्षणांची आठवण करून देते. कविता सांगते की वस्तूंच्या किमतीपेक्षा त्यांचे योगदान, त्यातील साधेपणा किंवा आपल्याला दिलेले समाधान मोठे असते. आईच्या हातचे साधे जेवण हॉटेलच्या महागड्या थाळीपेक्षा कितीतरी जास्त समाधान देते. द. भा. धामणस्कर यांच्या वस्तू कवितेतील निर्जीव वस्तूंमध्ये सजीवपणा हा विचार आजही तितकाच आणि प्रासंगिक उपयुक्त आहे. कृतज्ञता, संवेदनशीलता, पर्यावरणपूरक दृष्टिकोन, साधेपणा ह्या विचारांचे पैलू शिकवतात. अशा विचारांमुळे समाज सहृदय, समंजस व जीवनमूल्यांशी युक्त राहू शकते. धन्यवाद.